आज या ठिकाणी आपण नारायणगाव पोलीस स्टेशन येथे मागील एक चार पाच दिवसापूर्वी एक मिटिंग घेतली होती द मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती उत्सव आणि ईद ए मिलादचा कार्यक्रम या ठिकाणी बरोबरच आल्यामुळे आपण आपल्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी विनंती केली होती की बाबा जर आपल्याला काही याच्यामध्ये पोस्टपॉन करता आला मिरवणूक वगैरे तर तुम्ही त्याबाबत सहकार्य करावं अशी आपण या ठिकाणी विनंती केली होती आणि त्या अनुषंगाने हो मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही स्वतः त्या ठिकाणी त्यांच्या दर्ग्यामध्ये जाऊन मशीदमध्ये जाऊन आपण त्यांना कारण त्याची सांगितली होती की बाबा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला थोडं त्यांनी सहकार्य केलं तर कायदा उत्सवचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार जाणार होणार नाही मागच्या वर्षी देखील नारायणगाव पुणे जिल्ह्यामध्ये नारायणगावमधील मुस्लिम समाजा समाजाच्या आपल्या सर्व बांधवांनी आपल्याला खूप चांगलं सहकार्य केलं होतं आणि मारा आपल्या पुण्यामधली सगळ्यात पहिली घोषणा त्यांनी केली होती की बाबा आम्ही ईद ए मिलाद आणि गणपती विसर्जनाचा जो शेवटचा दिवस आहे तो एकाच दिवशी येतो आहे आणि पोलीस प्रशासनाला कुठंतरी ह्या अतिरिक्त ताण होऊ नये म्हणून त्यांनी समजूतदारपणा दाखवून आपल्यावरचं प्रेम त्यांनी दाखवून त्यांनी त्यावेळेस देखील एक दिवस मिरवणूक पुढं ढकलली होती तर त्यांनी आज देखील आपण त्यांना विनंती केली होती तर त्यांनी आम्ही साहेब तुम्हाला दोन दिवसांनी आमचा निर्णय कळवतो अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला कळवलं होतं त्यामध्ये विषय असा होता की बाबा म्हणजे गणपती वाटेमध्ये तीन गणपती मंडळं आहेत मिरवणुकीच्या ईद मिलाच्या अनुषंगाने जी मिरवणूक निघणार होती त्याच्यामध्ये तीन गणपतीची मंडळ लागणार होती आणि भविष्यामध्ये काय कायदा वस्वस्थेचा होऊ नये म्हणून आपण एक विनंती केली होती त्यांना की तुम्ही याबाबत विचार करावा आणि मला निश्चित सांगायला आनंद होतोय की आम्हाला इथल्या मधल्या आणि आजूबाजूचे निमगाव सावाचे असतील पारगावचे असतील वडगाव कांदळीचे असतील येडगावचे असतील प्रॉपर आपले नारंगगावचे असतील तर इथल्या मुस्लिम बांधवांचं एवढं चांगलं सहकार्य आहे की त्यांनी आपण कुठल्याही गोष्टीला त्यांना एखादी आपण मदत मागितली तर ते तात्काळ आपल्या मदतीला जाऊन येत असतात तर आज देखील सर ते या ठिकाणी आपण जी त्यांना विनंती केली होती तर त्या विनंतीला मान देऊन आज ते त्यांचा निर्णय कळवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत तर मी सर्वप्रथम तुमचं पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आणि मी मान्य डी साहेबांच्या अगोदर डी साहेबांनी तुम्हाला संबोधित करण्याच्या अगोदर मी तुमच्यातील जे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी आपलं या ठिकाणी तुमचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी आपला घोषित करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो की आपण जे काय आपल्या समाजामध्ये चर्चा करून जो काही निर्णय घेतला असेल त्याच्यामध्ये जो निर्णय जो तुम्ही काय घेतला आहे तो तुम्ही या ठिकाणी डिक्लेअर करावा मी तुम्हाला विनंती करतो माननीय आणि शिरा साहेब यांनी मुस्लिम समाजाला आज इथं ज्या उद्देशाने बोलवलेले आहेत पैगंबर जयंती आणि गणेश त्याच्याबद्दल जे बोलवलेले मी फक्त फक्त तमाम ता मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो साहेब जे मागच्या वर्षी पण गणेश विसर्जन आणि पैगंबर जयंती एकाच दिवशी आली यावेळी एका दिवसाचा फरक आहे आणि प्रशासनाला अतिरिक्त ताण पडू नये या उद्देशाने ह्या प्रमाणिक उद्देशाने आम्ही जे पैगंबर जयंती सोळा तारखेला आलेली आहे त्याचे जे, जे धार्मिक विधी आहे ते मशिदीत करू आणि जो या याचा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे हा सोळाला न घेता आम्ही अठराला घेऊ असे आम्ही सर्व समाजांनी निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णय घ्यायचा मागचा हेतू जो आहे हा दोन्ही समाज म्हणजे गणेश विसर्जन हिंदू आणि मुसलमान आहे दोन्ही समाजाचं म्हणजे सामाजिक सलोखा टिकून राहावा हा आमचा म्हणजे त्याच्यात हेतू आहे आणि आम्ही हा निर्णय घेतो का आम्ही हा दुलूसचा कार्यक्रम आहे अठरा तारखेला घेऊ सामाजिक ठेवून गणपती विसर्जन सतरा तारखेला आणि मोहम्मद जयंती सोळा तारखेला आहे पण पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन तुमचं वडगाव आहे उस्मानबाई इनामदार साहेब आहेत नंतर पारगावचे मुस्ताक मोमीन आहेत युसुफबाई आहेत हिवरे गावातील नारायण मधील हे आहेत आरिफ भाई आहेत या सर्वांनी आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी पर्सनल मिटिंग घेतली होती त्या मिटिंगला मान देऊन की मोहम्मद पैगंबर जयंतीच्या विधी असतील ते सोळा तारखेला आम्ही सगळे करू धार्मिक विधी जे आहे ते मशिदीमध्ये करू फक्त आम्हाला जुलूस काढायचा आहे मिरवणूक काढायची आहे तर ती मिरवणूक अठरा का तारखेला काढावी अशी पोलीस प्रशासनाने विनंती केली त्याचा मान राखून या संपूर्ण मुस्लिम बांधवांनी आमच्या शब्दाला किंमत दिली आणि त्यांनी एवढं मोठं मन करून त्याचा जुलूस अठरा तारखेला नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काढणार आहे तर मी जुन्नर डी एस पी म्हणून जुन्नर विभागामधील माझ्याकडे जुन्नर पोलीस स्टेशन आहे आळेफाटा आहे त्याचप्रमाणे ओतूर आहे आणि नारायणगाव आहे तर ह्या नारायणगाव मुस्लिम बांधवांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं अनुकरण करून आपण हिंदू गणपतीचा सण त्याचप्रमाणे मोहम्मद पैगंबीर जयंती हा सलोख्याने साजरी करू आणि खांद्याला खांदा देऊन शांतता राखू ही मी सर्वांना विनंती करतो निश्चित त्या शिकण्यासारखं का का काय असतं आपल्या जीवनामध्ये तर ह्याच गोष्टी असतात शिकण्याच्या की आपण समाजापुढं कसा चांगला आदर्श ठेवतो चुकीच्या गोष्टी तर कोणीही करू शकतं नव्याण्णव लोकांनी चांगलं केलं आणि एखादी वाईट केलं तर ती वाईट गोष्ट लगेच निदर्शनास तर चांगल्या गोष्टी येत नाहीत परंतु तुम्ही जो सगळ्यांनी एकमताने जो चांगला निर्णय घेतला तो निश्चित कौतुकास्पद आहे आणि ह्याचे परिणाम तुम्हाला एक दोन दिवसामध्ये दिसतील की आजूबाजूच्या लोकांनी देखील आपल्या था निर्णयाचं अनुकरण निश्चित करताना दिसतील किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये निश्चित तुमचं अनुकरण केलं जाईल मी अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी तुमचं खूप खूप आभार मानतो मी डी वाय साहेबांना विनंती करतो की साहेब जो चांगला निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा एक ठीक आहे ठीक आहे त्याचा एक चांगल्या निर्णयाचा एक प्रतिसाद आपला पोलीस विभागा मार्फत म्हणून त्यांचं एक सर्व समाजाचा त्या ठिकाणी पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ आणि शाल श्रीप शाल देऊन त्यांचा सत्कार करावा